आयोजन ठिकाण कोणते आहे? तर Dubai International Cricket Stadium, UAE. Format T20I हे याचे फॉर्मॅट आहे. स्पॉन्सरशिप, DP world ही संयुक्त अरब अमिरातीतील दुबई येथे स्थित एक बहुराष्ट्रीय लॉजिस्टिक कंपनी आहे. एकूण संघ किती आहेत? तर एकूण संघ 8 आहेत. ते कोणते? तर भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग, UAE आणि ओमान हे एकूण 8 संघ आहेत. प्रथम संस्करण कधीचे आहे? तर 1984चे. शारजहा विजेता आपला भारत आहे. सर्वात यशस्वी संघ कोणता आहे? तर आपला भारत आहे. भारत हा 9 वेळा विजेता झालेला आहे, 2025ला धरून 9 वेळा. अंतिम सामना कधीचा होता? तर अंतिम सामना हा 28 सप्टेंबर 2025ला अंतिम सामना होता. भारताने पाकिस्तानचा 5 गडी राखून पराभव केलेला आहे आपल्या भारताने. भारताचा कर्णधार कोण आहे? तर सूर्यकुमार यादव हे आपल्या भारताचे कर्णधार आहेत, सूर्यकुमार यादव. पाकिस्तान कर्णधार कोण आहे? तर सलमान आगा हे पाकिस्तानचे कर्णधार आहेत. भारताने पाकिस्तानला स्पर्धेमध्ये एकूण 3दा पराभूत केलेले आहे, 2025ला धरून एकूण 3 वेळा. खूप IMP आहेत, नोट डाऊन करून घ्यात. पाकिस्तान धावसंख्या किती आहे? तर पाकिस्तानची 146 आहे. आणि आपल्या भारताची किती आहे? तर आपल्या भारताची धावसंख्या ही 150 आहे. आशिया कप सर्वाधिक वैयक्तिक धावा पाथुम निस्का श्रीलंका 107 धावा भारताविरुद्ध. तर आशिया कप सर्वोच्च धावसंख्या किती आहे? तर 202 एवढी आशिया कप सर्वोच्च धावसंख्या आहे. भारत व श्रीलंका मॅच टाय. सर्वाधिक यशस्वी संघ कोणता आहे? तर आपला भारत आहे 9 आणि श्रीलंका 6वर. भारत विजेता 1984ला झालेला आहे, 1988ला, 1991, 1995ला, 2010ला, 2016ला, 2018ला, 2023ला आणि 2025ला भारत विजेता झालेला आहे. सर्वाधिक धावा अभिषेक शर्मा यांच्या आहेत. सर्वाधिक धावा किती आहेत? तर 314 आहेत अभिषेक शर्मा यांच्या. सर्वाधिक बळी कुलदीप यादव यांच्या आहेत 17.
सर्वाधिक षटकार अभिषेक शर्मा यांच्या आहेत, 19 षटकार अभिषेक शर्मा यांच्या. अंतिम सामन्यातील मॅन ऑफ the match कोण आहेत? तर तिलक वर्मा हे अंतिम सामन्यातील मॅन ऑफ the match आहेत. किती? तर 69 धावासकट तिलक वर्मा आहे. मॅन ऑफ the series कोण आहेत? तर मॅन ऑफ the series हे अभिषेक शर्मा आहेत, ज्यांनी 314 धावा केलेल्या आहेत. कोण आहेत? तर अभिषेक शर्मा हे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.